जिल्ह्यातील जैवविविधतेने संपन्न असलेला मेळघाट हा प्रदेश सध्या चर्चेमध्ये आहे तो एका झाडामुळे. सध्या कडाक्याची ऊन तर रात्री गारवा असं मेळघाटातलं वातावरण. मात्र याच अंधाऱ्या रात्रीमध्ये मेळघाटच्या जंगलामध्ये चमकणारे झाड अनेकांचे लक्ष वेधून घेत आहे. त्यामुळे हे भूताचे झाड आहे की काय असा अंदाजही अनेकांनी लावला. या रहस्यमय झाडाला समजून घेण्याचा अनेकजण प्रयत्न करताना दिसत आहेत. मेळघाटच्या जंगलातून भटकंती करीत असताना सहज एक चांदीसारखा दिसणारा वृक्ष नजरेस पडतो. या वृक्षाबद्दल अधिक माहिती घेतली असता याला करू, भुत्या, पांढरूक, सरडोल, कावळी, कांदोळ अशा नावांनी ओळखतात. तर हिंदीमध्ये कुल्लू, कराया, गोंदकतिरा आदी नावे असल्याचे आढळून आले. याची साल पांढरी बदामी तर कधी लालसर दिसून येत असल्याने ही कधी कोड आल्यासारखी तर कधी रेडियमसारखी भासते. चांदण्या रात्रीस हे वृक्ष रेडियमसारखे चमकतात. उन्हातसुद्धा प्रकाशामुळे हे झाड चमकताना आढळते. रात्रीच्या अंधारामध्ये चमकत असल्याने याला भूताचे झाड म्हणून वेगळी ओळख झाली आहे. हे वृक्ष 25 मीटर उंचीपर्यंत वाढतात. हे वृक्ष साधारणतः डोंगराळ प्रदेशामध्ये आढळतात. जानेवारीपासून हे वृक्ष पूर्ण पर्णहीन होतात. या वृक्षाची पाने सुमारे 15 ते 35 सेंटीमीटर वाढत असून ते कढईसारखे दिसत असल्याने याला कढई वनस्पती म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. याची फुले झुपकेदार असून फळे सुरुवातीला लालसर रंगाची व मोठी झाल्यावर हिरव्या रंगाची होतात. त्यावर खाजरी, बोचरी, मखमली लव असते. एप्रिल मे महिन्यामध्ये उन्हाच्या तडाख्याने यामधील बिया बाहेर पडतात. ताज्या बिया फार चमकदार असतात. याची साल ही कपडा व दोर बनविण्यासाठी उपयोगामध्ये आणली जाते. आदिवासी समाज या वृक्षाच्या बिया संकलित करून भाजून खातात. लाकडाचा उपयोग हलके फर्निचर, शेती अवजारे आदी विविध कामांमध्ये येतो. कढईचा गोंद औषधी गुणयुक्त असून शक्तिवर्धक आहे. हा गोंद मिठाई, औषधी, कॅप्सूल, शृंगार साहित्य, टूथपेस्ट इत्यादीमध्ये उपयोगी आणल्या जात असल्याने याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठी मागणी आहे. या गोंदामुळे या वृक्षाची मोठ्या प्रमाणावर कत्तल केल्या जाताना दिसत आहे. त्यामुळे हे वृक्ष विलुप्त होण्याच्या मार्गावर आहे. अरावलीच्या जंगलामध्ये टिश्यू कल्चरद्वारा याचे कृत्रिम संगोपन करण्याचा प्रयत्न केला असता त्यात नैसर्गिक गुण आढळून आले नाही.
आता सध्या मी ज्या झाडाची तुम्हाला माहिती देतो आहे ते झाड ओरिजिनल त्याचं नाव त्याला कढई असं म्हणतात. कढई म्हणण्याचं कारण की त्याची जी पानं आहेत ती कढईच्या आकाराची म्हणजे मोठी असतात आणि त्याला दुसरं नाव जे स्थानिक भाषेमध्ये म्हटलं जातं त्याला भुत्या. भुत्या म्हणायचं कारण असं की हे झाड उन्हाळ्यामध्ये आपली पूर्ण पानं गाळून टाकतं आणि पानं गाळून टाकल्यानंतर फक्त फांद्या राहतात आणि या फांद्या रात्री रेडियमसारख्या चमकतात. दिवसातनं 2-3 वेळा हा आपला रंग बदलतो आणि रेडियमसारख्या चमकत असल्यामुळे बऱ्याचशा जणांना वाटतं की कुणीतरी उभं आहे आणि त्यामुळे त्याला भुत्या किंवा घोस्टी असं म्हटलं जातं.
तसं हे झाड बऱ्यापैकी नामशेष व्हायला लागलेलं आहे. आदिवासी मंडळी या झाडाची पूजा करतात, ते झाडावर चढत पण नाहीत. मात्र जी काही व्यावसायिक मंडळी आहे ती फर्निचर वगैरे तयार करायसाठी, शोभिवंत साहित्य तयार करायसाठी त्या झाडाला कापतात आणि मग त्याच्यापासून साहित्य तयार होतं. या भुत्याचं सर्वात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य जर म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये जी काही 5-10 झाडं राहतात ज्यांना फुलं येतात आणि ज्यांचा पक्ष्यांना सहारा होतो त्यामधलं एक आहे. या झाडावर आत्ता जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी पक्ष्यांचा वावर आपल्याला दिसतो. याच्या बिया वगैरे ते खातात आणि त्यांचं उदरभरण याच्यावर होतं. आदिवासी मंडळी या झाडाला टेकलेचं झाड असं सुद्धा म्हणतात आणि याच्या ज्या पडणाऱ्या बिया आहेत यांना भाजून ते खातात. सर्वात महत्त्वाचं या झाडाचं जे डिंक आहे ते खूप महाग विकल्या जातं आणि त्या डिंकासाठी पण या झाडाची थोड्याफार प्रमाणामध्ये कत्तल केल्या जातं. तर मेळघाटामध्ये हे फार कमी झाड दिसतं. तर या झाडाचं संवर्धन होणं गरजेचं आहे, त्याला वाढवणं गरजेचं आहे. Thank you.
Maruti Patankar, Vidarbha news, Chikhaldara.